श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सर्व मंडळी? स्वामी भक्तीत लीन ना? अशी स्वामींची सेवा करत राहा, स्वामींची भक्ती करत राहा. स्वामी कधीच काहीच कमी पडू देणार नाहीत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराजांचे अत्यंत प्रभावशाली असे 11 गुरुवाराचे व्रत कसे करायचे आहेत, त्यासोबत नियम काय काय आहेत, कोणती सेवा करायची आहे आणि आता मार्गशीर्ष महिना चालू होतोय तर त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ही देखील सेवा करू शकतो का? तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या 11 गुरुवाराचे व्रत ना कोणी पण करू शकतो. मुलगा, मुलगी, पुरुष, स्त्री, काका, काकी, ज्यांना अगदी लिहिता वाचता येत नाही असे देखील हे व्रत करू शकतात. आता तुम्ही म्हणाल, लिहिता वाचता येत नाही तर हे व्रत आम्ही कसं करायचं? तर ती सेवा जे वाचायचं आहे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत, हे तुम्ही दुसऱ्या कोणाकडूनही, तुमच्या मुलाकडून, मुलीकडून, कोणाकडूनही वाचून घ्या, पण तुम्ही ती सेवा करू शकता. स्वामी महाराज म्हणत नाहीत की तुम्हाला वाचता येत नाही तर तुम्ही ते ऐकायचं पण नाही. तुम्ही ते ऐकून, मनापासून ऐकून ही सेवा करू शकता. त्यासोबत अजून काही सेवा आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर सगळ्यात पहिलं आपण ज्या गुरुवारी चालू करणार आहोत ना हे व्रत करायला, म्हणजेच व्रताच्या पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा नाही आहे. ज्या काही आपल्या इच्छा असतील त्या आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. स्वामींना विनंती करायची आहे की हे व्रत निर्विघ्नपणे पार पडू द्या. प्रत्येक गुरुवारी संकल्प करत बसायचा नाही आहे. जे काही इच्छा असेल तुमची, जे काही असेल ते तुम्हाला पहिल्या गुरुवारी संकल्प करून स्वामींना सांगायचं आहे. आणि जर का तुमच्या घराजवळ मठ आणि केंद्र असेल ना, तर मी सांगेल की तुम्ही तिथे जाऊनच संकल्प करा. संकल्प करायला जाताना तुम्हाला नारळ, खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि स्वामी महाराजांना ते अर्पण करायचं आहे, ते ठेवायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल, तुमचं लग्न जमत नसेल किंवा तुमच्या मुलीचं लग्न जमत नसेल, मुलाचं जमत नसेल, तुमचं घर होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी जी काही तुमची इच्छा असेल ना, पहिल्या गुरुवारी केंद्रात मठात जाऊन स्वामींना सांगायचं आहे. स्वामींना संकल्प करायचा आहे की स्वामी महाराज, मी तुमच्या 11 गुरुवाराची अशी अशी सेवा करत आहे आणि ती तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या व माझी जी काही इच्छा आहे ना ती तुम्ही पूर्ण करा. आता तुमच्या घराजवळ जर मठ केंद्र नसेल तरी हरकत नाही, तुम्ही घरामध्ये संकल्प केला तरी चालेल. तुम्ही महाराजांच्या फोटोपुढे नारळ, खडीसाखर ठेवून देखील संकल्प करू शकता. पण जर घराजवळ केंद्र मठ असेल ना तर नक्की तिथे जाऊन संकल्प करा.
बघा, 11 गुरुवाराचे व्रत करण्यासाठी तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक लागणार आहे. ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळच्या केंद्रातून, मठातून घेऊन येऊ शकता किंवा तुम्हाला ते बुक ऑनलाईन देखील मिळून जाईल. आता त्याच्यासोबत तुम्हाला उपवास करायचा आहे का? बघा, आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्षचे गुरुवार करत असाल त्याच्यासोबत ही सेवा केली ना तरी काही हरकत नाही आहे. आणि उपवास केला नाही केला काही प्रॉब्लेम नाही आहे. स्वामी महाराज किंवा कुठलाच देव तुम्हाला म्हणत नाही की माझ्यासाठी उपाशी राहा म्हणून. प्रत्येक देवाला तुम्ही किती निस्वार्थपणे आणि किती मनापासून सेवा करता, किती श्रद्धेने विश्वासाने सेवा करताना ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये जरी सेवा केली ना तरी चालतं. आणि खरंच ज्यांनी ज्यांनी या 11 गुरुवाराचे व्रत केले आहे ना त्यांना अनुभव आलेलाच आहे. कोणाला पहिल्या, कोणाला दुसऱ्या गुरुवारी, कोणाला 11 गुरुवार झाल्यावर अनुभव आला, पण अनुभव आलेलाच आहे. आता ही सेवा कशी करायची बघा. या सेवेला ना गुरुवारी तुम्हाला सकाळी देवपूजा करून आवरून सगळं काही बसायचं आहे. त्यानंतर जेव्हा सेवेला बसणार असाल ना तुम्ही, तेव्हा लक्षात ठेवा, घरामध्ये जर छोटी मुलं असतील ना तर त्यांना झोपवून तुम्ही सेवेला बसा किंवा मग ते स्कूलला गेल्यावर सेवेला बसा. असा एक वेळ निवडा की ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणीही डिस्टर्बन्स करणार नाही आणि डिस्टर्बन्स शिवाय आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण की काय होतं ना, मध्येच मुलं आवाज देणार, तुम्हाला काहीतरी मागणार, मग तुमचं त्यात मन उठणार, म्हणजे इकडे तिकडे मन विचलित होणार. तर असं नाही झालं पाहिजे. म्हणून घरामध्ये एकांत असेल किंवा कोणी डिस्टर्बन्स करत नसेल ना, अशा वेळी तुम्ही ही सेवा करा. आणि ज्यांनी कुणीही 11 गुरुवाराची सेवा केली आहे ना त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. तर सेवेला बसल्यावर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसातून कधीही तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. जर तुम्हाला वाचायला येत नसेल, तुमच्या घरात ज्याला वाचायला येतं, तुमचे मुलं मोठे असतील तर तुम्ही त्याच्याकडून वाचून घेतलं तरी चालेल. तो नाही म्हणत असेल त्याला तुम्ही सांगा की तुला वाचायचं आहे, कारण की तुमच्यासोबत तुमच्या मुलाला देखील ही सेवा घडेल. त्याच्यामुळे तुम्ही सेवा करताना वाचायला नाही आलं तरी तुम्ही हा गुरुवार करून हे नुसतं ऐकलं ना तुम्ही फक्त, तरी ती देखील खरंच खूप महत्त्वाची मोठी सेवा आहे. आणि गुरुवारीच आपल्याला हे अध्याय 1 ते 21 पूर्ण अध्याय वाचायचे आहेत. शक्य असेल तर एका बैठकीतच वाचा, पण जर चुकून काही एमर्जन्सी आली, एखादा फोन आला, खूप महत्त्वाचं काही काम आलं तर ते काम करा आणि लगेच उरलेले अध्याय वाचायला घ्या. पण 1 ते 21 अध्याय झाल्याशिवाय तुम्हाला उठायचं नाही आहे. आणि 1 ते 21 अध्याय वाचून झाले ना, मग तारक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. एक वेळा बोललात तरी चालेल. व तारक मंत्र बोलून झाला ना की तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे.
तुमच्याकडे माळ नसेल ठीक आहे, तुम्ही 15 मिनिटे मोबाईलमध्ये अलाराम लावा, टाईम लावा, सेट करा आणि मोजून 15 मिनिटे श्री स्वामी समर्थ नामाचा जप केला तरी चालेल. पण जप करताना लक्षात ठेवा, एकदम घाईघाईमध्ये जप करायचा नाही आहे. जर तुम्ही 11 माळी जप करत असाल तर तुम्हाला वाटेल की आपल्याला वेळ लवकर गेला पाहिजे किंवा संपला पाहिजे, म्हणून तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा नाही आहे. एकदम मनापासून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला या 3 सेवा करायच्या आहेत. तुम्ही आता मार्गशीर्षपासून चालू करणार असाल तर मार्गशीर्षच्या गुरुवारचा आपण पूजा संध्याकाळी मांडतो, कोणी दुपारी मांडतात तर ठीक आहे. जे संध्याकाळी पूजा मांडतात ना मार्गशीर्षच्या गुरुवारची, त्यांनी दुपारी ही सेवा केली तरी चालेल, किंवा जे दुपारी करतात त्यांनी संध्याकाळी केली तरी चालेल. कोणत्याही वेळी केली तरी काही हरकत नाही. किंवा तुम्हाला नसेल जमत तर मार्गशीर्ष संपल्यानंतर पौष महिन्यात देखील तुम्ही सेवा करू शकता. महाराज तुम्हाला असं म्हणणार नाहीत की पौष महिन्यात करू नका किंवा या महिन्यात करू नका, हा महिना पवित्र नाही, तो महिना असा आहे. कोणत्याही महिन्यात कोणत्याही दिवशी तुम्ही स्वामींची सेवा करू शकतात. आणि बघा, या 3 सेवा तुमचे आयुष्य बदलून टाकतील. हे 11 गुरुवारचे व्रतांनी खूप लोकांचं जीवन बदललं आहे. आणि याच्यासाठी नियम देखील साधे सोपे आहेत, जे आपण प्रत्येक पारायणासाठी कशासाठी जे नियम वापरतो तेच. तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं होत नसेल, कारण की ही सेवा 11 गुरुवाराची सेवा स्त्रिया करत असतील तर त्यांना 3 महिने नक्की जातात, कारण की मासिक पाळीमध्ये पण आपण ही सेवा करत नाही, त्याच्यामुळे तो स्किप होतो. किंवा अचानक एखाद्या गुरुवारी कुठेतरी जाण्यात येतं, त्या दिवशी आपल्याकडून सेवा घडली जात नाही आणि ज्या दिवशी सेवा घडत नाही तो गुरुवार आपल्याला स्किप करायचा आहे. पूर्ण 11 गुरुवार आणि 11 गुरुवाराची सेवा, हे 11 गुरुवार आपल्याला पाळायचे आहेत. त्याच्यामुळे ना तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं होत नसेल ठीक आहे, गुरुवारी तुम्हाला पाळायचं आहे. बाकी मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. 3 महिने किंवा जितके दिवस तुमचे गुरुवार जातील, 11 गुरुवाराचं व्रत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे. सुतक आलं, विटाळ आला, त्यामध्ये देखील तुम्हाला सेवा करायची नाही आहे. असं नाही आहे की तुम्हाला एखादा गुरुवार खंड पडला तर परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. तुम्ही आता तुमचे 4 गुरुवार झाले, त्यानंतर 5व्या गुरुवारी तुम्हाला काही अडचण आली, ठीक आहे, तो बंद करा, तो गुरुवार जाऊ द्या आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही चालू कराल, तोच तुमचा 5वा गुरुवार असणार आहे सेवेचा. त्याच्यामुळे खंड जरी आला मध्ये तरी तुम्हाला नव्याने सुरुवात करायची गरज पडणार नाही आहे.
आता या गुरुवाराच्या पूजेची मांडणी कशी करायची आपल्याला, तर एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्या, तुमच्याकडे जे असेल ते. त्याच्यावरती नवीन कपडा अंथरा, शक्यतो पिवळ्या रंगाचा कपडा असावा. त्यावर स्वामी महाराजांचा फोटो ठेवा. तुमच्याकडे फोटो नसेल मूर्ती ठेवा, पण यापैकी एकही गोष्ट नसेल ना तर तुम्ही त्या गुरुवारी व्रत करायला सुरुवात करू नका. पुढच्या गुरुवारी करा, पण आजच्या दिवशी तुम्हाला ते मूर्ती आणि फोटो त्या दोन्हीपैकी एक घेऊन यायचंच आहे आणि त्यानंतरच व्रताला सुरुवात करायची आहे. आता फोटो ठेवला तुम्ही किंवा मूर्ती ठेवली, फोटोला हार घाला, मूर्ती असेल तर मूर्तीला फुलं व्हा किंवा फोटोला फुलं वाहिली तरी चालेल. त्यासोबत तुम्हाला देवघरातील शंख आणि घंटी ठेवायची आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला गोड काहीतरी करायचं आहे. आणि हां, त्यासोबत तुम्हाला तुमच्या घरात देवघरात म्हणजे देवपूजेसाठी वापरला जाणारा तांब्या तो जल भरून, स्वच्छ जल भरून ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल, स्टीलचा ठेवला तरी चालेल किंवा एखादा छोटासा लोटा ठेवला तरी चालेल, पण त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवायचं आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला शेवटच्या गुरुवारी काय करायचं आहे, तर शेवटच्या गुरुवारी तिन्ही ज्या काही आपल्या सेवा आहेत त्याच करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 11 मुलांना जेवू घालायचं आहे. 11 मुलं शक्य नसतील, 7, 5, 3, 2, 1 कितीही होईल, पण कोणाला तरी अन्नदान त्या दिवशी करायचं आहे. घरी शक्य नाही तुम्ही गोरगरिबांना जाऊन दान करा, पण तुम्हाला शेवटच्या गुरुवारी अन्नदान करायचे आहे म्हणजे करायचे आहे. बघा, या पद्धतीने जर तुम्ही 11 गुरुवारचे व्रत केले ना, मी तुम्हाला सांगते 100% तुम्हाला फळ मिळेल. स्वामी महाराज हे फक्त भक्तीचे भुकेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही मनापासून आणि भक्तीने सेवा करा. बघा, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.